तर राजकीय नेत्यांचे मुलं जे जे सरकारमध्ये असतील, कुठल्याही प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांमधले असतील किंवा विधानसभेत असतील, लोकसभेत असतील, कुठेही, यांच्या मुलांनी शिक्षण कुठे घ्यायला पाहिजे तर सरकारी शाळेत, कारण हे स्वतः सरकारमध्ये बसलेले आहेत. आणि जर यांचेच पोरं तिथं शिकत नाही तर मग बाकीच्यांनी का शिकवावे, आणि मग हे आपल्या नावाने बोंब मारतात. बरं, आता दुसरी महत्वाची गोष्ट, आता महाराष्ट्रामध्ये आपण महाराष्ट्र टुरिझमचं मार्केटिंग करायला पाहिजे. आपण महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त लग्न कसे होतील, महाराष्ट्रामध्ये उद्योग व्यवसाय कसा येईल असं बघितलं पाहिजे. परंतु आपल्या राज्याचे अर्थमंत्री यांचाच महाराष्ट्राच्या टुरिझमवरती, हॉस्पिटॅलिटीवरती विश्वास राहिलेला नाही बहुतेक, आणि म्हणूनच ते बहरीनमध्ये लग्नाला गेले. मग आता तुम्ही म्हणाल बहरीनमध्ये असं काय भेटलं बरं अजित पवारांना की ते तिथे गेले? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, बहरीनचं जी संस्कृती आहे, बरोबर ना, ती एक कल्चरल ब्लेंड जे आहे त्याच्यामुळे खूप लोक तिथे डेस्टिनेशन वेडिंगसाठी जातात. दुसरी महत्वाची गोष्ट, तिथे खूप वेगवेगळे व्हेन्यूज तिथे उपलब्ध आहेत, जसे वेगवेगळे पॅलेसेस आहेत, रिव्हर फ्रंट आहेत, बीच आहेत, आणि त्यामुळे लोकांना असं वाटतं की आपण तिथे जाऊन डेस्टिनेशन वेडिंग केलं पाहिजे. मग अर्थात महाराष्ट्रामध्ये सुद्धा समुद्र आहे, महाराष्ट्रात सुद्धा खूप चांगला निसर्ग आहे, परंतु तो डेव्हलपच यांनी केलेला नाहीये त्या दृष्टीने, आणि म्हणून इथल्याऐवजी तिथे लग्नाला जावं लागलं. आता तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अजित पवारांचं लग्न असेल तर अजित पवार साधे एखाद्या सभेला आले तर त्या स्टेजवर इतकी चेंगराचेंगरी गर्दीसारखी परिस्थिती तयार होते. मग अजित पवारांच्या मुलाचं लग्न जर महाराष्ट्रात असेल तर किती बिनबुलाए मेहमान येतील, आणि मग आपल्या कौटुंबिक सोहळ्यामध्ये तुमच्या आमच्या सारख्यांचा डिस्टर्बन्स नको म्हणून सुद्धा हे लग्न बहरीनमध्ये ठेवलेलं आहे.